वरभे साहेब नमस्कार. तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलंय. आता आपण धामणखेल गावच्या वेशीपाशीच आहोत या चौकात. काय कारण आहे नेमकी?
मोरे साहेब आणि बोराडे साहेब आपल्याला या ठिकाणी बोलवले. हा जो रस्ता आहे घोडेगाव फाटा लादी कारखाना धामणखेल मार्गे शिवनेरी, हा शासनाने शासनाकडं शिवजयंती जेव्हापासून साजरी शासनाने घेतलेली हातामध्ये तेव्हापासून हा रस्ता शिवजयंतीला बायपास म्हणून
हा या मार्गाचा वापर केला जातो जुन्नरमध्ये ट्रॅफिक होऊ नये म्हणून.
वाहतुकीसाठी हो, अगदी बरोबर. ह्या मार्गाचा वापर केला जातो. या ठिकाणी जे काम केलेलं आहे रोडचं, हे जे सिमेंट कॉन्क्रीट आहे, आत्ता आपण ज्या ठिकाणा उभा आहे इथं पूर्ण खटकी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मुरम भरलेला आहे, बरोबर. यानंतर पुढं गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण संपतं आहे तिथपासून पुढे हा रस्ता डांबरीकरण चालू होतं शिवनेरीपर्यंत. तो रस्ता पूर्ण फुटलेला आहे. तो शिवजयंतीच्या अगोदर याचं टेंडर होतं काम करायचं. संपूर्ण शिवभक्तांना खड्ड्यामधून जावं लागलं आणि आज 2 दिवस झाले काम चाललं आहे, ते पण BBMपर्यंत रस्ता उखडलेला असताना त्याच्यामध्ये मुरम भरला आहे, ज्यामध्ये डांबर खडी भरावं लागते, त्याच्यामध्ये मुरम भरला आहे. साईड पट्ट्यानं पाणी न मारतात तसा सुक्का रोलर मारतात.
कोणत्या विभागामार्फत हे सगळं काम चालू होतं?
हे जे काम चालू आहे हे पंचायत समिती च्या म्हणजे ZPच्या माध्यमातून काम चालू आहे. हा त्यांना जर जमत नसन पंचायत समितीला ZPला हा रस्ता, तर त्यांनी तो PWDकडे वर्ग करावा.
नाही, डांबरी रस्त्याचे पॅच जर बुजवायचे असतील तर त्याच्यामध्ये समजा खाली डांबर अंथरून हे करून त्याच्यावर छोटी खडी, मग ते रोलरने दाबून अशी ती सगळी प्रक्रिया असते.
हो बरोबर ना, मग आमचं तेच म्हणणं आहे ना. आता तुम्ही या ठिकाणानंतर पुढं गेल्यानंतर तुम्ही बघशाल त्याच्यामध्ये लाईव्ह दाखवा सर्वांना, त्याच्यामध्ये अक्षरशः मुरम भरला आहे. 4-4 3-3 फुटाचे मोठमोठे खड्डे आहेत डांबरी रस्त्यात मुरम भरला आहे आणि तो पण मातीचा मुरम आहे.
डांबरी रस्त्यात. बर.
तुम्ही बघितल्यानंतर हो हो, 100% खड्डे पडणार ना, BBMपर्यंतचे खड्डे आहेत ते.
म्हणजे एखादा पाऊस झाला तर ते परत खड्डे परत आहे तसेच होणार.
आणि त्याकडे काय कोणी लक्ष दिलं नाही, म्हणून मी आपणाला विनंती केली की आपण हे लाईव्ह दाखवा.
म्हणजे शिवजयंती आली म्हणून कुठेतरी घाईत काम दाखवायचं झालेलं म्हणून हा सगळा प्रकार आहे का?
हा तसाच प्रकार, परंतु शिवजयंतीला झालंच नाही काम.
मग
शिवजयंतीला अक्षरशः शिवभक्तांना रात्रभर इथे फार फुल ट्रॅफिक होतं या रोडला, खड्ड्यातून लोकं गेलेली आहेत आणि त्यानंतर ते मुरम भरला आहे त्याच्यामध्ये. म्हणून बोलावण्याचं आपल्याला हेच कारण आहे. मी आमदार साहेबांना फोन केला, आमची माजी पंचायत समितीचे सदस्य संतोष वाघ त्यांना फोन केला, या विभागाचे जी ए पांचाळ त्यांना फोन केला, हा काय प्रकार चालू आहे?
शिवजयंतीसाठी शासन तर भरपूर निधी देते.
शिवजयंतीसाठी शासन निधी देते, पण त्या निधीचा जर असा दुरुपयोग होत असेल तर हे शासनाच्या लक्षात आलं पाहिजे ना, म्हणूनच आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
संबंधित अधिकाऱ्यांशी आपण काही संपर्क साधला का? काय बोलणं झालंय का?
साधला ना, अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. या विभागाचे जे पांचाळ म्हणून आहेत त्यांच्याशी मी रात्री फोन केला तर ते त्यांनी उत्तर दिलं मी पुण्याला आहे, मी येऊ शकत नाही.
बर.